नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात Express News Marathi. पोलिसांच्या बीटमधून बदल्या अन राजकारण. महागांव पोलीस स्टेशनमध्ये राजकीय नेत्यांच्या हस्तक्षेपामुळे बीट बदलीचे संकेत, ठाणेदारांच्या भूमिकेकडे लागले जनतेचे लक्ष. महागाव तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राहण्यासाठी तत्कालीन ठाणेदार तथा उपअधीक्षक विनायक कोते यांनी महागांव पोलीस स्टेशन अंतर्गत नऊ बीटांची स्थापना केली व संपूर्ण नऊ बीटांमध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून सक्षम असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, जमादार तसेच नायक पोलीस शिपाई व पोलीस शिपायांवर तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राहण्यासाठी जबाबदारी दिली होती. परंतु महागांव पोलीस स्टेशनमध्ये सध्या राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप वाढत चाललेला आहे. त्यामुळे या राजकीय नेत्याच्या हस्तक्षेपाकडे महागांव पोलीस स्टेशनमधील कर्तव्यदक्ष ठाणेदार सोमनाथ जाधव काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून तत्कालीन ठाणेदार तथा उपअधीक्षक विनायक कोते यांनी घेतलेला निर्णय योग्य प्रश्न की राजकीय नेत्याच्या हस्तक्षेपाच्या माध्यमातून बीट बदलण्याचा निर्णय योग्य प्रश्न असेल? या सर्व प्रकारांवर कर्तव्यदक्ष ठाणेदार सोमनाथ जाधव काय भूमिका घेतील याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.